तत्र स्नात्वा शुचिर्भूत्वा कुबेरः सत्यविक्रमः तपो अतप्यत यक्षेंद्रो दिव्यं वर्ष शतम महत्. या ठिकाणी कावेरी आणि नर्मदा संगमावरती त्याने रोज स्नान करावं आणि दिव्य 100 वर्ष त्याने भगवान शंकरांची तपश्चर्या केली. तस्य तुष्टो महादेवः प्रदातुं वरमुत्तमम. आणि या तपश्चर्येने प्रसन्न झालेले भगवान शंकर या कुबेराला म्हणाले, भो भो यक्ष महासत्व वरम ब्रूहि यथेप्सितम ब्रूहि कार्यम यथेष्टंतो यद्वा मनसी वर्तते. तुझ्या मनामध्ये जे काही असेल ते सर्व मागण्याकरता हरकत नाहीये, मी देण्यास तयार आहे. त्यावेळेला कुबेर म्हणाले, अद्य प्रभृती सर्वेषाम यक्षाणाम अधिपो भवेत. आजपासून सर्व यक्षांचा आणि धनाचा मी अधिपती व्हावं अशी त्या कुबेराने ज्यावेळेला प्रार्थना केली, कुबेरस्य वच श्रुत्वा परितुष्टो महेश्वरः एवं अस्तु ततो देवस्तत्रैवांतरधीयत. भगवान शंकरांनी तथास्तु म्हणून या ठिकाणी त्यांना वर प्रदान केला आणि ते अंतर्धान पावले. म्हणून या ठिकाणी कावेरी आणि संगम याचं वर्णन केले. कावेरी संगमम तत्र सर्व पाप प्रणाशनम ये नरा नाभिजानंती वंचितास्तेन संशयः. कावेरी आणि नर्मदेचा संगम जो आहे हा सर्व पापांचा नाश करणारा आहे आणि जे माणसं या संगमाचं महत्व जाणत नाहीत निश्चितचपणे ते फसलेले असे राहतात. तस्मात् सर्व प्रयत्नेन तत्र स्नायीत मानवः कावेरीच महापुण्या नर्मदाच महानदी. यामुळे प्रयत्नपूर्वक या कावेरी आणि नर्मदा संगमामध्ये स्नान केलं पाहिजे. दोनही नद्या या महानदी मानल्या जातात. महानदी आणि नदी असे दोन आपल्याकडे भेद आहेत. जी नदी एखाद्या दुसऱ्या नदीचा आश्रय घेऊन समुद्रापर्यंत जाते ती फक्त नदी असते आणि मुळापासून समुद्रापर्यंत जी नदी जाते तिला महानदी असं म्हणतात. गोदावरी ही महानदी आहे, नर्मदा ही महानदी आहे. जे समुद्रापर्यंत जाण्याकरता दुसऱ्या नदीचा त्यांना आश्रय घ्यावा लागत नाही. म्हणून तत्र स्नात्वा तु राजेंद्र ह्यर्चयेत वृषभध्वजम अश्वमेध फलम प्राप्य रुद्रलोके महीयते. या ठिकाणी स्नान करून भगवान शंकरांची पूजा करावी. म्हणजे भगवान शंकरांची अनेक स्थानं पुढे परिक्रमेमध्ये आहेत. याचा परिणाम काय होतो? अश्वमेध फलम प्राप्य, अश्वमेध यज्ञाचं फळ प्राप्त होतं आणि मृत्यूनंतर रुद्रलोके महीयते, भगवान शंकरांच्या लोकात म्हणजे कैलास लोकामध्ये स्थान प्राप्त होतं. आपण जे वर्णन करतो त्याचे कैलाशी राहणे, काही ठिकाणी वर्णन त्याचे वैकुंठी राहणे, पण कैलाशी राहणे हे या संबंधाने आहे.
तत्र पीत्वा जलम सम्यक चांद्रायण फलम लभेत स्वर्गम गच्छन्ति ते मर्त्या ये पिबंती शुभम जलम. या ठिकाणावरती असलेलं जे तीर्थ आहे या तीर्थाने जर आचमन केलं, म्हणजे 3 वेळेला थोडं थोडं पाणी पिणं याला आचमन म्हणतात, तर चांद्रायण व्रत केल्याने जे फळ प्राप्त होतं ते प्रायश्चित्त या केवळ आचमनाने होतं. आणि स्वर्ग गतीला इथे आचमन करणारे लोक प्राप्त होतात. गंगा यमुनयोर मध्ये यत् फलम प्राप्नुयान् नरः कावेरी संगमे स्नात्वा तत्फलम तस्य जायते. त्रिवेणी संगम गंगा यमुना आणि सरस्वती अलाहाबादला जाऊन जे फल प्राप्त होतं इथे स्नान केल्याने तेच फल आम्हाला प्राप्त होतं. एवमादितु राजेंद्र कावेरी संगमे महत् पुण्यम महत् फलम तत्र सर्व पाप प्रणाशनम. याप्रमाणे हे धर्मराज युधिष्ठिरा कावेरी आणि नर्मदेच्या संगमाचं महत् फळ हे तुम्हाला सांगितलंय आणि या ठिकाणच्या धर्माचरणाने सर्व पापांचा नाश होतो असा विचार मत्स्य पुराणाच्या 188 क्रमांकाच्या अध्यायामध्ये व्यक्त केला आणि कावेरी संगम महात्म्य या ठिकाणी पूर्ण झालं. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल
ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, पार्वती पते हर हर महादेव जय,
पंढरीनाथ जय, माऊली ज्ञानेश्वर नमः पार्वती पते हर हर महादेव. नर्मदा मैया की, कावेरी मैया की, सब संतन की जय.
जय जय महादेव.
हर हर